अतिवृष्टीमुळं जे आहे ते राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचं त्याचप्रमाणे पशुधनाचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जे आहे ते जीवितहानीसुद्धा झालेली आहे. अडचणीच्या प्रसंगी नेहमी मदत करण्याची साईबाबा संस्थानची भूमिका असते. यावेळेससुद्धा जे साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीने या निधीसाठी एक कोटी रुपयाचा निधी जो आहे तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भाने जे माननीय उच्च न्यायालयाची परवानगी घेतल्याबरोबर जो आहे तो निधी जो आहे तो मुख्यमंत्री सहायता निधीकडे वर्ग करण्यात येईल. शिर्डी, कोपरगाव म्हणजे उत्तर अहिल्यानगर जिल्हा जो आहे त्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. बऱ्याचशा घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तर जे जे कुटुंब बाधित झालेले आहेत अशा जवळपास सकाळी जे आहे ते साडेचार हजार कुटुंबांना जे आहे ते नाश्ता पाकिट जे आहेत पुरवण्यात आलेले आहेत. साईबाबा संस्थानची साई धर्मशाळा जी आहे या ठिकाणी राहण्यासाठीची सुद्धा व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. संध्याकाळीची सुद्धा जी जवळपास एक चार हजार फूड पॅकेट्सची मागणी आलेली आहे, त्याप्रमाणे पुरवठा जो आहे तो आपदग्रस्तांना केला जाईल.